तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर सर्वप्रथम मित्रांनो, आज आपण चर्चा करूया निफ्टीची जी काही पोझिशन होती, आज आपल्या घरेलू मार्केटची जी काही पोझिशन होती ती काय होती. तुम्ही बघू शकता निफ्टीची जी काही क्लोजिंग आहे तेवीस हजार सहाशे चव्वेचाळीस रुपयावरती होताना आपल्याला दिसलेली आहे. सुरुवातीलाच मित्रांनो निफ्टीमध्ये एक मोठा क्रॅश आपल्याला पाहायला मिळाला, पण जसा जसा दिवस या ठिकाणी पुढे ढकलत गे गेला मार्केट, त्यानुसार मार्केटमध्ये एक चांगली रिकव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे एकंदरीत मार्केटमध्ये मित्रांनो पूर्णतः साईडवेज रेंजमध्येच या ठिकाणी आज कारभार होताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. जर आपण मित्रांनो विचार केला ह्या ठिकाणी सेन्सेक्सचा आणि निफ्टीचा, तर ह्या दोन इंडेक्समध्ये सेन्सेक्समध्ये सुद्धा मित्रांनो एकशे नऊ पॉईंटची किरकोळ मंदी आपल्याला पाहायला मिळाली. त्यामध्ये सुद्धा जसा दिवस पुढे गेला त्या पद्धतीने एक चांगली रिकव्हरी आपल्याला पाहायला मिळाली. अठ्ठ्याहत्तर हजार एकशे एकोणचाळीसवरती सेन्सेक्सची क्लोजिंग आणि बँक निफ्टीचा विचार केला तर पन्नास हजार आठशे साठवरती याची क्लोजिंग पाहायला मिळाली. ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो फक्त शून्य पॉईंट अठरा टक्क्यांची मंदी, म्हणजे एक साधारणतः ब्याण्णव पॉईंटची मंदी आपल्याला ह्या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता ह्याच्या मागचं सर्वात मुख्य कारण मित्रांनो काय आहे? सो मुख्य कारण हे आहे मित्रांनो की एफ आय एसने मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलेले आहे, जी काही आपली सेलिंगची जी काही पायंडा ह्यांनी पाडलेला आहे गेल्या काही दिवसांपासून, तो ह्यांनी काय केलेला आहे पुन्हा एकदा चालू ठेवलेला आहे. ह्यामध्ये काही सुद्धा बदल झालेला आहे. गेलेल्या गेल्या काही दिवसांपासून कंटिन्युअसली एफ आय एस ह्या ठिकाणी सेलिंग मोडमध्ये आहेत. पण ह्या ठिकाणी डी आयचा जर आपण विचार केला तर डी आयमध्ये मात्र ह्या ठिकाणी बाईंग होताना दिसते, त्यामुळे बाजार कुठेतरी सस्टेन करताना आपल्याला दिसतोय. बट सपोज करा डी आयची बाईंग ह्या ठिकाणी फिकी पडली, सो डेफिनेटली मित्रांनो ह्या ठिकाणी काय होऊ शकतं, एक मोठी मंदी आणखीन आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तो दिवस देखील मित्रांनो दूर नाही आहे ज्या वेळेला काय होईल, निफ्टी ह्या ठिकाणी काय करेल, एक तेवीस हजारची लेवल आपल्याला इझिली ह्या ठिकाणी दाखवू शकतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो एक मोठी गोष्ट म्हणजे असं की डिसेंबरच्या महिन्यामध्ये जी काही मित्रांनो सेलिंग झालेली आहे ती सेलिंग तुम्ही बघू शकता, एफ आय आणि डी आयनी टोटल जी काही सेलिंग केलेली आहे ह्या ठिकाणी बघू शकता सोळा हजार नऊशे ब्याऐंशी कोटींची सेलिंग ह्या ठिकाणी केलेली आहे. मागील महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर कोटीची सेलिंग झालेली होती आणि आता माझ्या मते त्या त्याच्या अगोदर मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर एक लाख चौदा हजार चारशे पंचेचाळीस कोटींची सेलिंग झालेली आहे. म्हणजे गेल्या तीन महिन्यांपासून कंटिन्युअसली एफ आय आणि डी आय जे आहे ते सेलिंग मोडमध्ये आहेत, त्यामुळे मार्केटमध्ये इतकी मंदी आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळते. जोपर्यंत F I D I पुन्हा बाईंग करायला सुरुवात करत आहेत तोपर्यंत मार्केटमध्ये मित्रांनो काही परिस्थिती सुधरेल असं सध्या तरी वाटत नाही आहे. सो चला आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो श्रीराम फायनान्स लिमिटेडबद्दल. आता ही जी काही मित्रांनो फायनान्स कंपनी आहे ह्याविषयी मी आज ह्या ठिकाणी ह्यासाठी चर्चा करणार आहे, कारण ह्या कंपनीने एक मोठ मित्रांनो मोठा स्प्लिट या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. आता स्प्लिट कितीचा अनाऊन्स केलेला आहे मित्रांनो, फाय रेशो वनचा स्प्लिट या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. ऑलरेडी ह्याची अनाऊन्समेंट यांनी केलेली होती, पण फायनली आता रेकॉर्ड डेटसुद्धा या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो बघा, जर तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक स्टॉक असेल तर त्याबदल्यात तुम्हाला आणखीन पाच स्टॉक्स या ठिकाणी मिळतील. म्हणजे एका स्टॉकचे मित्रांनो पाच स्टॉक्स या ठिकाणी होणार आहेत. म्हणजे बघा स्प्लिटमध्ये काय होईल, दहा रुपयाची जी काही फेस व्हॅल्यू असेल ती आता या ठिकाणी काय होईल, दोन रुपये होईल. म्हणजे आणखीन एकदा हा स्टॉक काय होऊ शकतो भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो, ह्याचे चान्सेस खूप जास्त या ठिकाणी आहेत. आजचा मित्रांनो क्लोजिंग प्राइस बघू शकता दोन हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये पन्नास पैसे आहे आणि अर्थातच लॉंग टर्ममध्ये खूप चांगला परफॉर्मन्स या स्टॉकचा पाहायला मिळालेला. पण मित्रांनो जर तुम्ही आज बघितलं तर जे काही मार्केट्स होते ते खूप मंदीमध्ये होते, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये सुद्धा एक साईडवेज रेंजेस आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता मित्रांनो ह्याचं जे काही रेकॉर्ड डेट आहे ते रेकॉर्ड डेट काय असणार आहे, ह्या स्प्लिटसाठी जी काही रेकॉर्ड डेट आहे ती दहा जानेवारी ह्या ठिकाणी काय केली गेलेली आहे, डिक्लेअर केली गेलेली आहे. म्हणजे जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये दहा जानेवारीच्या अगोदर हे स्टॉक्स असतील सो एका स्टॉकच्या बदल्यात म्हणजे एका स्टॉकचे मित्रांनो पाच भागांमध्ये ह्या ठिकाणी काय केले जातील, तुकडे केले जातील. आणि त्याचनुसार मित्रांनो काय होईल, तुकडे झाल्यानंतर प्राईसचं सुद्धा ॲडजस्टमेंट होतं, म्हणजे दोन हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये ह्या ठिकाणी प्राईस राहणार नाही. म्हणजे आता बघा दोन हजार आठशे चौऱ्याण्णव रुपये आजची ह्या ठिकाणी काय क्लोजिंग प्राईस आहे. जर आपण ह्या ठिकाणी हिशोब लावला तर स्प्लिट झाल्यानंतर हा स्टॉक मित्रांनो पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये ऐंशी पैशांच्या आसपास आपल्याला ट्रेड होताना पाहायला मिळेल. आणि मित्रांनो हा जो रेट आहे तो मी आजच्या रेटनुसार काढलेला आहे. जर उद्या मित्रांनो रेटमध्ये काही बदल झाले सो हा रेट काय होऊ शकतो, पुन्हा ह्या ठिकाणी चेंज होऊ शकतो. आता आपण ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का? सो मित्रांनो बघा फंडामेंटल्स याचे मला खूप चांगले वाटले, कारण जर सगळ्यात गोष्ट अट्रॅक्टिव्ह जर तुम्ही बघितली तर पी ह्याचा फक्त तेरा पॉईंट नऊचा आहे, म्हणजे एका रिजनेबल व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक ट्रेड करतोय आणि एक लार्ज कॅप कंपनीसुद्धा मित्रांनो ही आहे, त्यामुळे व्हॅल्युएशन अत्यंत ह्या ठिकाणी काय आहेत, फेअर आहेत. बुक व्हॅल्यूचा विचार केला तर तेराशे त्र्याण्णव रुपये आहे आणि दोन हजार आठशे एकोणनव्वद रुपये ह्या ठिकाणी काय आहे सध्या ह्या ठिकाणी करंट प्राईस चालू आहे. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर एक साधारणतः दीड पटच ह्या ठिकाणी काय आहे स्टॉक ह्या ठिकाणी महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्युएशनपेक्षा. चला आता आपण मित्रांनो बघूया की ह्याचे जे काय सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथचे आकडे आहेत ते कसे आहेत. सो तुम्ही बघू शकता या ठिकाणी जी काय सेल्स ग्रोथ आहे मित्रांनो गेल्या दहा वर्षात सोळा टक्के आणि पाच वर्षाचा जर तुम्ही विचार केला तर एकोणीस टक्के या ठिकाणी दिसते आणि दहा वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ अठरा टक्के आणि पाच वर्षांमध्ये तेवीस टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. सो फंडामेंटली मित्रांनो हा स्टॉक खूप चांगला आहे, पण सध्या तरी तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. आता त्याचं कारण काय, कारण बघा एकतर मार्केटमध्ये मंदीचं वातावरण चालू आहे. ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो स्प्लिट होईल डेफिनेटली काय होणार आहे, स्प्लिट झाल्यानंतर एक साधारणतः आपल्याला वन साईड दहा ते वीस टक्क्यांची करेक्शन आणखीन पाहायला मिळू शकते आणि त्याच्यानंतर तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये बाईंग करू शकता. पण करंट रेटला जर तुम्ही बाईंग केली तर मार्केटमध्ये एक मंदीचं वातावरण आहे, त्याचसोबत मित्रांनो स्प्लिटचा जो काय मित्रांनो इफेक्ट आहे तो असा होईल की दहा ते वीस टक्के हा स्टॉक आणखीन घसरेल, त्यानंतर तुम्ही हवं तर काय करू शकता, यामध्ये बाईंग करू शकता. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.